Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
तरुणाचा जीव वाचवणाऱ्या बाबा शिंदेंचा पोलिसांनी केला सन्मान. वडूज शहरातील बस स्थानकलगत असणाऱ्या रिक्षा स्टॉपवर एका रिक्षाचालकाकडून झालेल्या जीवघेण्या हल्ल्यावेळी जीवाची पर्वा न करता जखमी युवकाला वाचवणाऱ्या विनोद उर्फ बाबा शिंदे यांचा वडूज पोलिसांच्या वतीने सन्मान करण्यात आला. घटनेचे गांभीर्य ओळखून बाबा शिंदे यांनी हल्लेखोर हिम्मत पाटोळे याच्या हातातील शस्त्र काढून घेतल्याने मोठा अनर्थ टळला होता. त्यांच्या या कार्याचे वडूज नगरीत कौतुक होत आहे. या निमित्ताने आज वडूज पोलिसांनी त्यांच्या या धाडसाचे कौतुक केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, वडूज येथील शंभर फूट अंतरावर असलेल्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर रिक्षाचालक हिम्मत विठ्ठल पाटोळे याने शिवीगाळ करत तू माझे देवाचे चांगले का बघितले नाहीस, तुला आता जिवंत ठेवत नाही असे म्हणून अक्षय प्रकाश जाधव वय सत्तावीस यास धारदार चाकूने पोटावर, हातावर व छातीवर वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अक्षय जाधव यांना वडूज येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सातारा येथे दाखल करण्यात आले होते. दरम्यान घटना घडतेवेळी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक विनोद उर्फ बाबा शिंदे यांनी तातडीने त्या ठिकाणी जाऊन जाणून हल्लेखोर यांच्या हातात असणारे शस्त्र शिताफीने ताब्यात घेतले व जखमी अक्षय जाधव याला आरोपी हिम्मत पाटोळे याच्या तावडीतून सोडवले. या कामगिरीबद्दल वडूज पोलिसांनी त्यांचा सन्मान केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विजय विजय शिंदे, माजी नगरसेवक शहाजीराव गोडसे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. घटना घडतेवेळी दहा मिनिटे लोक फक्त बघ्याची भूमिका घेत होते. हल्लेखोराच्या हातात शस्त्र असल्याने पुढे कोणीही जात नव्हते. मात्र बाबा शिंदे यांनी जीवाची पर्वा न करता हल्लेखोराकडून शस्त्र ताब्यात घेतले आणि जखमी अक्षय जाधव याचे प्राण वाचवले. त्यांच्या या धाडसीपणाचे कौतुक केले जात असतानाच आता जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी त्यांचा सन्मान करावा अशा प्रतिक्रिया वडूजकरातून व्यक्त होत आहे. Bureau report, Lokrashtra news.